मंडळी नमस्कार. काल सांगोल्यामध्ये जयभवानी चौकात शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ माजी आमदार शहाजीबापू पाटलांची मोठी सभा झाली. सभेला मोठी गर्दी होती, परंतु या सभेमध्ये शहाजीबापूंनी माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील असतील किंवा सांगोला शहर विकास आघाडीच्या अनेक नेत्यांवर टीकेची झोड उठवलेली आहे आणि त्यांनी जी काही विधानं केलेली आहेत, जी टीका केलेली आहे ती इथल्या सांगोल्यातल्या मतदारांना संभ्रमात टाकणारी आहेत. तर याच अनुषंगानं सांगोला शहर विकास आघाडीचे नेते आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील आता आपल्यासोबत आहेत. आबा, काल मोठी सभा झाली, मी सभेला होतो आणि बापू म्हणते माझे जुने दोस्त आहेत आणि सुरुवातच अशी केली भाषणाने की जवळेकराला ही गर्दी दाखवा, बेशुद्ध पडेल म्हणून. म्हणजे तुम्ही आधी गर्दी बघितली नाही का काय अशी, किंवा बापूनच पहिल्यांदा अशी गर्दी जमवली?
डोंबाऱ्याचा खेळ सुरू झाला चौकात की त्याला गर्दी जमतच असते.
बरं
बापूचा डोंबाऱ्याचा खेळ 40 वर्ष या तालुक्यातल्या आणि शहरातल्या जनतेनं बघितलेला आहे.
बरं
त्यामुळे हे असलं बापूचं काय वाक्य आहे ना, हे कुठल्या मतदारांना पण आणि जवळेकराचा तर विषय सोडून नाही, जवळेकराचा तर नाद करूच नको म्हणावं त्याला.
बरं हां बरं बरं बरं
अनेक वेळा जवळेकराचा नाद केला, कपाळाला मातीशिवाय काय लागलं नाही.
बरं
जेव्हा केला तेव्हाच फक्त गुलाल लागला.
अच्छा, बरं. आता ते इतकं आता तुमच्या प्रवेशासंदर्भात पण बोलले. मी तुमची मुलाखत घेतल्यानंतर मला बापूंनी मुलाखतीसाठी बोलवलं आणि तुमच्या प्रवेशासंदर्भात त्यांनी स्पष्ट बोलणं केलं होतं की मी फडणवीसांना जाऊन तुमच्या प्रवेशासंदर्भात बोलतो आणि मला असं म्हणाले की तुम्ही माझ्या विधानाचा विपर्यास केला आणि तसा प्रश्न विचारला. आता म्हणतात की जवळ्यातल्या राजकारणात <laughs> लक्ष घालू. नेमकं काय बापू कुठं कुठं हात घालते?
बापून जवळ्याच्या राजकारणामध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये हजार वेळा लक्ष घातलं,
यश नाही मिळालं.
त्याला कधी मिळणार बी नाही,
बर
कधीच यश मिळणार नाही. कारण जवळच्या कामाच्या बाबतीत उलट शहाजी बापूजी ज्या ज्या वेळेला ग्रामपंचायतची निवडणूक असेल त्या त्या वेळेला हजार वेळा येऊन मला हात जोडून पाया पडून मला हे सांगितलं की आबा आबा एवढं माझ्या वेळेला तुमच्या रेवा बापूला सांगा, त्या आमच्या बाळदादाला सांगा, महादेव बापूच्या चिरंजीवाला सांगा.
बर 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 बर
कालच्या वेळेला त्या सुरेश कदमाला उभा केल्यानंतर एक 10 वेळा मला सांगितलं बापून, आणि आमदार आहेत, रिस्पेक्ट आपण ठेवावा, आपणच आमदार केलंय, म्हणून मी त्या गावात कधी लक्ष घातलं नव्हतं.
हं, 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 हं.
आणि बापूला आज पण माझं चॅलेंज आहे.
बर बर बर
आता येणारी ग्रामपंचायत उद्या परवा दिवशीच आहे, तिथं लय जणांनी मिशावर लिंबू ठेवलेला आहे.
बरोबर आहे, हो.
50 वर्षात कुणाला आज शिरकूसुद्धा दिलेलं नाही, अजून 50 वर्षात तर माझ्या जवळ्या जणांना कुणी करू नये.
हं. बरं बापू, दुसरा महत्वाचा आपला आबा, बापूच तोंडात येते. बापून काय केलं आबा, मला एक गोष्ट कळत नाही की आजपर्यंत इतक्या निवडणुका झाल्या, भाई गणपतराव देशमुखांसोबत तुम्ही युती करून हे केलं, बापूसुद्धा होते, बापूंनी बऱ्याचशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आज बापूंचा एवढा राग आहे तुमच्यावर. बापू म्हणतात की 6 वर्ष तुम्ही आमदार होता, त्या 6 वर्षात 100 रुपयाचं तुम्ही काम केलेलं दाखवा, नाहीतर मी राजकारणाचा ही निवडणूक सोडून देतो, असं त्यांचं म्हणणं येतं.
मी माझ्या 6 वर्षाच्या काळामध्ये सांगोला शहरामध्ये मी किमान एक 10-20 कोटी रुपयाचा निधी तालुक्यातल्या विकास कामाला आणला.
बरं, आणलेलं आहे, बरोबर आहे,
मी काही ह्याच्यासारखं सांगत नाही.
बरोबर आहे.
आणि 10-20 कोटी रुपयाचा निधी आणला, तो खर्ची पाडला,
पण आबा, तो मतदारसंघ जिल्ह्याचा होता ना, सांगोल्यात एकटा कुठं विषय होतो? तुम्ही विधान परिषदेत सदस्य होता.
नाही, मी काय सांगतोय, मी नुसत्या सांगोल्यात नाही, तर शेवटी सांगोल्याची माझी बांधिलकी आहेच.
बरोबर आहे, बाहेरच्या ठिकाणी आहे, बरोबर आहे, हो
मी सबंध जिल्ह्यामध्ये निधी आणला, सांगोला शहरामध्ये पण आणला, परंतु 6 वर्षाच्या काळामध्ये आणि 35 वर्षाच्या राजकारणामध्ये काय आमदार असल्यावर निधी येतो अशातला काही भाग नाही.
आणला, बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म. बर बर.
आमदार नसताना पण मी निधी आणला, आजही मी निधी आणतोय, पण निधीच्या कामाच्या टेंडरची टक्केवारी मी कधी घेतली नाही.
हम्म. हम्म. तसे आरोप झाले नाही तुमच्यावर. बरोबर.
मी आणि माननीय आमदार गणपतराव देशमुख साहेब असतील, मी सुधाकर परिचारक साहेबांचा शिष्य म्हणून सगळ्या जिल्ह्याला परिचित होतो.
बर. हम्म. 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 हम्म.
मी माझ्यावर माझ्या आईचे संस्कार झालेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
एखादं काम कमी झालं असेल, बापून निधी आणला त्याच्यापेक्षा मी 50% बी आणला नसेल, 10% आणला असेल.
हम्म. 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 तर पवार साहेबांच्या गाडीचं तुम्ही ड्रायव्हिंग करता, बिनपगारी ड्रायव्हर आहे म्हणते, म्हणजे बापू किती बारीक बारीक गोष्टीला राजकारणात घेतात, मी काय?
पण असं आहे, मला ड्रायव्हिंगचा नाद आहे.
बर
बापून काय म्हणावं ही त्याचं दुर्दैव आहे, किती खाली यावं.
बर बर
पवार साहेबांच्या गाडीचा ड्रायव्हर मी होतो.
बर
ज्या ज्या वेळेला इथं मुख्यमंत्री येतात त्या त्यावेळेला मी गाडी चालवत असतो.
बर.
शहाजी बापूला सुद्धा आमदार करत असताना 2 महिने शहाजी बापूच्याही गाडीचं मी ड्रायव्हिंग केलेलं आहे.
हम्म. बर बर.
ते का नाही बापून सांगितलं तुझ्या गाडीचं मी ड्रायव्हिंग केलं?
हम्म. हम्म. हम्म.
एवढंच नाही तर शहाजी बापूंना आज पण शहाजी बापू माझ्या ऑफिसमध्ये आला तर एक मोठ्या भावाचा रिस्पेक्ट म्हणून मी शहाजी बापू बाहेर जातो, मी दरवाजा उघडतो, बापूला आत घेऊन येतो, आलं तर बापूला सोडायला बाहेर येतो.
हम्म. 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 तुम्ही बाहेरून स्वागत करता. बर बर. हम्म.
ही माझी संस्कृती आहे.
हम्म.
हे सारखा भिकार धंदा मी कधी करत नाही. मी प्रत्येकाला राजकारणातला विरोधक जरी असला बापू तर बापून काय सांगितलं काल, मी माझ्या डिग्याला आणि सागराला सांगणार आहे की यशला जेवायला बोलवू नको.
हम्म. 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 हम्म.
बापू ह्या साळुंके पाटला इतकं अन्नदान ह्या तालुक्यामध्ये कोणी केलं असेल असं माझ्यात नाही. माझ्यात रोज हजारो माणसं जीव जातील. तुझी पोर माझ्या यशच्या मागं लागलेली असतात, कुठं आहे कुठं आहे म्हणून.
हम्म.
कशाला आता तुझ्या पोराचं कशाला मला सांगायला होतो, मी काय ते सांगणार नाही.
हम्म. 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 हम्म.
परंतु असलं काय बोलावं शहाजी बापूसारख्या माणसानं.
हम्म. हम्म.
ही निवडणूक जी आहे तुमच्या नगरपालिकेची, मूळ बापूचं काय झालंय, बापू विधानसभेच्या पराभवानंतर वैफल्यग्रस्त झालाय, असं सैरभैर झालं त्याला.
हम्म. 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 नगर परिषद हो. हम्म. बरं. हम्म. हम्म. बरोबर.
ती टोळका आहे का ती त्यावेळेला म्हणत होतं, आबा काय 5,000 आणि 2,000 मताचा मालक आहे.
हम्म. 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 हम्म.
मी काल जाहीर सभेत सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर सांगितलं, आमच्या आघाडीचे प्रमुख बाबासाहेबांच्या समोर सांगितलं, तिघांनी निवडणूक लढवली, दोघांनी किती पैसे खर्च केले तुमच्या दोघांना माहीत आहे.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
बाबासाहेबाला 1,10,000 मतं पडली, बापूला 90,000 मतं पडली, पण या पट्ट्याला लोकांनी वर्गणी करून 52,000 मतं दिलेली आहेत.
हम्म. हम्म.
हे माझं वैशिष्ट्य आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मला जाऊन लोकांच्या दारात पैसे देऊन मतं नाही मागितली मी, लोकांनी वर्गणी करून मला मतं दिलीत.
बर.
आत्ता माझी सुरुवात आहे, आता अजून रणांगणात कुणाची हिंमत आहे ना त्याची, तर कुठे रणांगणात येऊ दे, माझी तयारी आहे.
हम्म. हम्म. बरोबर. ते काल जे तपासणी झालेली ॲक्च्युली, आता त्याचा एवढा मोठा भाव केला, अक्षरशः TV चॅनलवर ते रडले आणि फोनही कोणाचा आला होता आणि ते बोलले की रडू नको ग, पण बापू खूप इतके डोळ्यात अश्रू येत होते वगैरे.
हां,
आणि खरं तर तुम्ही ज्या शहर विकास आघाडीत आहे तुमची तपासणी झालेली रात्री 1:30 वाजता, मग आपल्याकडे एवढा भाव केला जातो, बापू एवढं का म्हणजे भावनिक का होते तेवढी तपासणी केली?
बापू इतका नौटंकी आणि नाटकी माणूस या जगात कोण नाही. निवडणूक आयोग आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशाला संविधान दिलेलं आहे.
हां.
कायदा सुव्यवस्था निवडणुकीच्या काळात ठेवायची, लोकशाही पद्धतीनं निवडणुका होतेत का नाही हे तपासायच्या, ही जबाबदारी त्यांची आहे.
बरोबर आहे, हो.
बापूच्या कार्यालयाचं तपासणी झाली मला टीव्हीवर समजलं, पण आमच्या सुद्धा सांगोला महाविकास आघाडीचं जे कार्यालय आहे तिची एक तास तपासणी झाली.
बरोबर आहे, हो. झाली तपासणी, बरोबर आहे.
माझ्या कार्यालयामध्ये येऊन एक तासभर सगळं तपासलं.
तुमच्या कार्यालयात तपासणी झाली?
हो, माझ्याही कार्यालयात आले, तपासले. आमच्या मी नव्हतो, आमच्या लोकांनी त्यांना सहकार्य केलं, सपोर्ट केला.
बर बर बर.
पण आम्ही काय पत्रकाराला मित्रकाराला काय बोलवलं नाही.
निवडणूक प्रक्रियेचा एक भाग आहे. हां.
बापू एवढं नौटंकी, रडायला काय झालं बापूला? रडायचं कशासाठी? तर काय दुःख झालं? माणसाच्या डोळ्यात पाणी कधी येतं? एक सुखात येतं आणि दुःखात काय घडलं.
बरोबर आहे.
पण नुसती नौटंकी बापू रडला कशासाठी? काल जी आमची मुख्यमंत्री महोदयांची सभा झाली, एवढी विक्रमी सभा झाली, मुख्यमंत्र्यांना काय काय गोष्टी आश्वासित केल्या, झोपडपट्टी पुनर्वसन मी करून देईन, या ठिकाणी किंवा मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानचा विषय असेल, आमची इथं ही सांगोला नगरपालिकेचं जे कार्यक्षेत्र आहे ते मुंबई इलाक्यापेक्षा सुद्धा मोठं आहे, तर त्याची आमच्या ग्रामीण भागातली घरपट्टी पाणीपट्टी माफ करायला त्यांनी अनुकूलता दर्शवली.
बरोबर आहे, हो. केलं, हो. कब्रस्तानचा विषय आहे तो. बरोबर आहे, हो.
चिंचोली तलावाला टेल टँक म्हणून आम्ही मागणी केली, त्याही बाबतीमध्ये त्यांनी सकारात्मकता दर्शवली. ज्या ज्या मागण्या आम्ही केल्या त्या त्या मागण्या त्यावेळेला मी विचारलं की बापू एक आमचे शहाजी बापू सारखा नगर विकास नगर विकास नगर विकास खातं म्हणतोय, तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना, या राज्याचा प्रमुख म्हणून मी मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला आश्वासित करतोय की अख्खं मंत्रिमंडळ माझं तुमच्या बरोबर असणार आहे.
सांगोल्याच्या पाठीशी उभा करा म्हटलं, बरोबर.
हा, मग हे सगळं झाल्यानंतर बापूच्या लक्षात आलं की आता आपल्याला आपला पराभव आहे. मग या पराभवाचा आक्रस्ताळेपणा म्हणून ही शहाजी बापूंनी स्वतःच त्याच्या कार्यालयामध्ये ही बोलून धाट टाकायला लावलेली असावी असं माझं म्हणणं आहे.
पण तुमची सभा चालू असताना बापू पोलीस स्टेशनमध्ये होते, म्हणजे तो लक्ष वळवण्याचा प्रयत्न केला का मीडियाचा त्यांनी? आणि रात्री सभेत म्हणले पण मला डांबून ठेवलं होतं, रफिक भाईला डांबलं होतं, सगळे उमेदवार ते कोंडून घातले होते म्हणतो ते.
बाळासाहेब बापू इतका नौटंकी आणि नाटकी कोण नाही. मी सांगितलं ना तुम्हाला, विधानसभेत
बरं, आबा जवळ्यात सूत्र हलतात म्हणतात, काय भानगड आहे? पोलीस स्टेशन जवळ्याला गेले म्हणतात.
कशाची त्यालाच माहिती आहे काय कुठं सूत्र हलतेत. कारण मी कधी कुठल्या फौजदारला बदली करून घेताना कोणाकडे पैसे नाही घेतले, मामलेदारची बदली करताना कधी पैसे नाही घेतले.
बरं,
मी आणि आमदार साहेबांनी 50 वर्ष राज्य केलं, 35 वर्ष मी केलं, आमदार साहेबांनी 50-60 वर्ष केलं.
अगोदर झालं इथं. बरं.
पण ह्याच्या काळासारखी काही फौजदार आणायचा असेल, मामलेदार आणायचा असेल, एखादा कृषी अधिकारी आणायचा असेल तर टेंडर पद्धत यांच्या काळात आली. आम्ही कधीही तालुक्याला अधिकारी घेताना मी आमदार साहेबांनी पत्र देत असताना आम्ही फक्त मंत्र्याला एवढंच सांगितलं की आम्हाला चांगला अधिकारी द्या.
बर. बर.
पण ही तर स्पर्धा असायची अधिकाऱ्यांची, जास्त जास्त पैसे कोण देतंय त्याला इथं आणायचं.
येण्यासाठी हो. बर.
मग तो अधिकारी इथं आल्यावर एका एका अधिकाऱ्याने पैसे देऊन इथं आल्यानंतर ती काय गबसणार आहे काय?
उकळणार ते.
ती कुणाच्या गोरगरिबाच्या मुंडक्यावर बसणार आहे ना.
बरोबर आहे. हो हो हो.
हे पाप तुम्ही केलं या तालुक्यातलं, आणि हे पाप आता तुमचं कालच्या निवडणुकीत बघितलं.
बर. हम्म हम्म हम्म.
दीपक आबा झोपत नाही, मी आबा झोपत नाही का तू झोपत नाही, माझी झोप नाही उडली.
हम्म. हम्म.
माझा पराभव होऊन सुद्धा मी कामाला लागलो 5 मिनिटानं आणि मी शांतपणानं झोपत असतोय.
हम्म हम्म.
झोप उडली ती बापूचीच, माझी नाही उडली.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि तुझी गर्दी बिर्दी डोंबाऱ्या खेळाच्या गर्दीला मी फार महत्त्व देत नाही.
हम्म हम्म हम्म.
ह्या सांगोल तालुक्यानं ह्या डोंबाऱ्याच्या खेळाची गर्दी अनेक वेळा बघितली आहे, त्यामुळे त्याचं सांगायचं काम नाही.
हे राजकारण म्हणजे डोंबाऱ्याचा खेळ झाला असं वाटतं.
100% राजकारण नाही.
बापू विषय.
शहाजी बापूची सभा म्हणजे आमच्या डोंबाऱ्याचा खेळ आहे तालुक्यातला, आणि सगळ्या तालुक्याला माहीत आहे.
बर. बर.
त्यामुळे ती काही नवीन नाही आम्हाला सगळ्याला कुणाला.
बरं आबा, अजून एक महत्त्वाचा विषय असा की सांगोल्यात आपलं तहसील कार्यालय बाहेर स्थलांतरित होते नवीन इमारतीमध्ये, आणि त्या जागेत भाई गणपतराव देशमुखांचा पुतळा बांधा आणि माझाही शेजारी बांधा म्हणतात त्यांनी.
म्हणजे
आमदार साहेबांचा पुतळा बांधा म्हणते तहसील कार्यालया जागेत 10 कोटीचं स्मारक बांधणार म्हणतात मला निवडून दिलं तर, आणि त्यांच्या शेजारी मी मेल्यावर माझाही पुतळा बांधा म्हटले.
आमदार साहेबाचं स्मारक बांधायला आमदार साहेबांचे कार्यकर्ते त्यांचे सूतगिरणीनं तिथे चांगलं स्मारक बांधलेलं आहे.
हम्म.
त्या एवढ्या निष्प्रह निष्कलंक माणसाला तुझ्यासारख्या भ्रष्टाचारी माणसाजवळ पुतळ्याला तू बोलावं हे या जनतेला तर पटेल का?
हम्म हम्म.
साधी गोष्ट आहे ना.
हम्म हम्म.
आणि ती सांगतोय मी या तालुक्याचा राजा आहे. अरे राजा, काल देवेंद्र फडणवीसनी सांगितलं की राजा पूर्वी राणीच्या पोटातनं जन्माला यायचा, आता राजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मताच्या पेटीतनं जन्माला येणार आहे.
हम्म. बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे राजा जनता ठरवणार आहे. तू कुठं घरी बसून राजा ठरवायला लागला? आणि आता मी तुम्हाला परत एकदा सांगेन की आता बापू दुकान तुझं बंद होत चाललेलं आहे, जवळजवळ बंद होत चाललेलं आहे.
बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
दीपक साळुंकेचा नाद केल्यावर ह्या तालुक्यात सगळ्याला माहिती आहे.
हम्म. हम्म.
आमदार साहेबांचे वैचारिक मतभेद झाले माझे.
हम्म.
आमदार साहेब हयात असताना सुद्धा तुझ्यासारख्या मोडीच्या भांड्याला लागा आमदार केले मी.
हम्म. हम्म. बरोबर.
मोडीचाच भांडा आहे,
बर. हा.
उगं कलई करून मी माणसात आणलं आणि म्हणून माणसात आला तुझ्या 4 10 फॉर्च्युनर.
हम्म. हम्म.
ह्याच्या आधी 25 वर्षात 100 वेळा डिझेलला पैसे मी दिलेत. कशाला मला उगाच कारण नसताना मी असं भानगडीत बोलणारा माणूस नाही.
हम्म.
काय वाटेल ती तू बोलायला?
पण ते ते म्हणतात की तुम्ही स्वाभिमानानं राहायला पाहिजे, आणि जर तुम्ही स्वाभिमान नाही राहिला तर जवळ्यात 10,000 लोकांना घेऊन उपोषणाला बसतो म्हणून.
मी स्वाभिमानीच आयुष्यभर. मी असा अंधारात डोळा मारणारा दीपक साळुंकेची अवलाद नाही. 25 वर्ष आमदार साहेबांच्या बरोबर होतो, उघड होतो.
बर. बर.
5 वर्ष तुझ्याबरोबर होतो, उघड होतो, दोघांचे वैचारिक मतभेद झाले, उभारलो, 52,000 मतं मला लोकांनी दिली, वर्गणी करून दिली. आता येणारी प्रत्येक निवडणूक मी लढवायची ठरवलेली आहे आणि मी काय करावं हे मी माझे कार्यकर्ते ठरवतील ना, हे बाकी ह्यांनी सांगायची काही गरज नाही.
बरोबर आहे की. बरं, त्यांचं एक असा आरोप, मी पूर्ण भाषण ऐकलं आबा, त्यांचं एक म्हणणं येतं की ते बोलले, आता कॉमेडी केली, डवळ्या शेजारी पवळ्या बांधला, म्हणजे तुम्ही आणि बाबासाहेब दोघं मिळून धमकावताय म्हणून लोकांना आणि तुमचं गुण त्यांना लागले म्हणून.
नाही बाबा, हे बघा, बाबासाहेब shetkari_kamgar_pakshाच्या मुशीतला कार्यकर्ता आहे, ते आमदार आहेत, ते आमदार आहेतच, त्याच्याबद्दल काय
बरं, ते भाषणात एक असं स्टेटमेंट आहे आबा, ते भाजीवाल्या बायला कोणाला तर तुम्ही फोन केला आणि धमकावलं म्हणून.
नाही. मी माझे हो का,
माझ्याकडे मुद्दे आहेत आबा भाषणात म्हणतात बापू.
मी काय सांगतोय, शहाजी बापू, आता मी परत शहाजी बापूविषयी एकच सांगतो मी, शहाजी बापूचं आता दुकान बंद पडत चाललेलं आहे.
बर
टक्केवारी बंद झाल्यामुळं बापून बापूच्या कडेची 4-2 आहेत ना, ते अशी बधीर झालेली आहेत, सगळं बंद झालं ना, मिळायचं होतं ते.
बर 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 हां.
आणि आता मी त्यांच्या कार्यकर्त्याला आणि बगल बच्चांना सांगणार आहे की उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर वेड्याचं चांगलं हॉस्पिटल एखादं त्याच्या कार्यकर्त्यांनी बघावं.
बर.
निकाल लागल्यानंतर 2-4 तासामध्ये बापू एवढा भैकेल की त्याला त्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायसाठी कृपामाई किंवा आसपास चांगलं हॉस्पिटल तरी बघून ठेवा.
बरं, शेवटचे एक दोन प्रश्न विचारतो आबा. कालच्या सभेमध्ये माजी नगराध्यक्ष रफिक भाईंनी काही मुद्दे मांडले, विकास कामाची यादी वाचून दाखवली. 200 कोटी रुपयाची विकास कामं काही मंजूर आहेत, काही कामं सुरू आहेत, काही मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत वगैरे वगैरे मांडलं ते सगळं तुम्ही. जवळपास 10-15 मिनिटं त्यांचं भाषण झालं. त्यांचं म्हणणं असं येतं की ही जर कामं झाली नसतील तर आम्हाला मतदान करू नका. तुमचं काय म्हणणं आहे, कामं झालेत खरं आहे का काय नेमकं? तुम्हालाही जाऊन बघा म्हणते ते दोघांना.
हे बघा, 50 वर्षाच्या काळामध्ये ह्या 5 वर्षामध्ये चांगला निधी आला हे मी जाहीरपणानं कबूल करतोय.
बर बर
तर तुम्ही 5 वर्षात एवढं काम केलं होतं, दीपक आबा तुम्हाला एवढा वाईट वाटत होता, तर मग तुम्ही जेव्हा निवडणुकीला अर्ज भरला, मी अर्ज भरला, तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला तिथं बोलवलं, शिंदे साहेबांनी.
बर बर बर
शिंदे साहेबाबद्दल आजही आदर आहे मला.
बर
आणि त्यांनी मला विनंती केली हे दीपक आबा तुम्ही शहाजी बापूला आम्हाला मदत करा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनी काय सांगितलं मला, जे काय देतो म्हणून सांगितलं ती जनतेपुढं मी मांडणार नाही, परंतु ते सगळं नम्रपणानं नाकारून त्यांना नमस्कार करून मी सांगितलं, साहेब मी मागच्या वेळेला मदत केली होती, ह्या वेळेला बापून मला मदत करायला पाहिजे होती, त्यांची इच्छा नसेल तर ते उभा राहतील, मला त्यात काय म्हणणं नाही, माझं मला पण उभा राहू द्या.
हम्म. बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म.
जर तुम्हाला मी एवढा कमी वाटत होतो, तुमच्या बगल बच्चाला 2 आणि 5 हजाराचा कमी वाटत होतो, तर तुमच्या त्यावेळच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि तुमचे नेते त्यांनी मला 2 तास विनंती करत होते की तुम्ही आम्हाला एवढ्याला बापू बरोबर थांबा म्हणून.
हम्म, हम्म. हम्म. बर
मग तेवढा एवढा राज्याचा मुख्यमंत्री काय वेडा माणूस आहे का मला विनंती करायला?
बर. बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे.
तू मला आबा कोण हे मला विचारण्यापेक्षा शिंदे साहेबाला त्याला विचार म्हणावा बापूला.
हम्म.
आणि माझी गरज जर नव्हती, 2000चा मी मालक होतो तर मला कशाला मुंबईला बोलवायचं? आणि मोठं नाही, मला फार मोठं त्यांनी, मी त्या बिचाऱ्यांचा काही दोष नाही, त्यांनी मला चांगल्या अर्थानं सांगितलं की तुम्हालाही राजकारणात सन्मानान देतो, तुम्हाला अमुक करतो तमुक करतो. मला जर काय अशा पद्धतीने राजकारणात मिळवायचं असतं तर मी त्यावेळेला मिळवू शकत होतो ना, आणि ती त्या साक्षीनं झालं होतं.
बरं आबा, शेवटचा प्रश्न, आपल्याकडून जो अजेंडा घोषित झाला आहे जाहीरनामा या निवडणुकीच्या अनुषंगानं, तर त्याच्यात अत्यंत महत्त्वाचे मुद्दे तुम्ही उल्लेख केला आहे, स्वच्छ सांगोला, सुंदर सांगोला, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला वगैरे वगैरे. तर विकासाच्या दृष्टिकोनातनं तुमची जी लोकांपुढे जाण्याची भूमिका, आता संपला प्रचार संपतील, 4-2 तासात संपेल, लोकांना काय आव्हान कराल तुम्ही आणि या जाहीरनाम्याच्या अनुषंगाने?
हे बघा, आम्ही पहिल्यांदा काय सांगितलंय, भ्रष्टाचार मुक्त सांगोला शहर. ज्या भ्रष्टाचाराला 5 वर्ष जनता, मी तर नाहीच, शहाजी बापूंना मी आज हात जोडून विनंती करणार आहे, आता त्याच्या हातात काय राहिलं विनंती सोडून द्या, पण ज्यांनी 40-40 वर्ष इमानदारीने तुमची सेवा केली त्याला सुद्धा 10-5 लाखाचं काम करताना रफिक भाईला भेटल्याशिवाय तिची शिफारस मिळत नव्हती.
बरोबर आहे, हो हो.
ते मी सांगायला पाहिजे, किमान लाखा जवळच्या कार्यकर्त्याला तर त्रास देऊ नको.
बरोबर.
इथून पुढच्या काळामध्ये नगरपालिका आमच्याच ताब्यात येणार आहे, 100% येणार आहे. कधीही आमच्याकडून कुणाच्याही खिशाला आणि अशा घाणेरड्या भानगडी आमच्याकडून होणार नाहीत. आलेला 100% पैसा जनतेवर खर्च होईल. धूळमुक्त सांगोला, भ्रष्टाचारमुक्त सांगोला, स्वच्छ सांगोला, 24 तास पाणी, 24 तास लाईट. ग्रामीण भागातला जो एरिया आहे त्यांना सुद्धा पाणीपट्टी घरपट्टी कमी कशी देता येईल, चिंचोली तलाव कसा टेल टँकमध्ये घालता येईल, आमच्या मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानाला वाढ पाहिजे, ती मंजूर झालेली आहे, त्याला फक्त त्याचे पैसे मंजूर करून ते भरायचे आणि ते आपल्या ताब्यात घ्यायचं आहे. ते आहे. जेवढी आपली पुरुषांची म्हणजे महापुरुषांची स्मारक आहेत, त्यांनी एक सांगितलं की एक चांगलं संकल्पना मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे की सगळ्यांचाच एक पुतळा पार्क तयार करा एकाच ठिकाणी, की जिथं सगळ्यांना प्रत्येकांच्या जयंत्या साजऱ्या करता सगळ्या एकत्रित याव्यात.
एकाच
ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही बसून सगळ्या समाजाबरोबर चर्चा करणार आहे. त्यामध्ये लोणारी समाजाचं दादरे साहेबांचं स्मारक असेल, आमच्या अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल, राजमाता अहिल्यादेवींचं स्मारक असेल, त्याचबरोबर तुमच्या बसवेश्वराचं स्मारक असेल, नरवीर उमाजी नायकांचं स्मारक असेल, नाभिक समाजाचं स्मारक असेल, त्याच्यानंतर आमचे होलर समाजाचं स्मारक असेल, आणखी जे डवरी समाजाचे हे आपले डवरी समाजाचे संस्थापक समनाथ महाराज ते जन्मस्थान आहे, त्यांचं स्मारक इथं करायचं असेल, ह्या सगळ्या बाबतीमध्ये आम्हाला देवेंद्र फडणवीसनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
नरवीर उमाजी नाईक,
जेव्हा जनतेनं आम्हाला काही दिलेलं असतंय तेव्हा, आणि मला काही सत्तेचा मोह अजिबात नाही. माझी उगाच चर्चा काय लोकांनी केली की आबा भाजपमध्ये जाणार आहे, अमुक करणार आहे, तर इथली मी नुसती जायची चर्चा झाल्याबद्दल बरोबर सांगोल्याची सगळी मोडीची भांडी एकत्रित आली आणि मुंबईला गेली.
आणि त्यांनी सांगितलं अमुक आहे तमुक आहे. आणि मी काय करावं ती माझा विषय आहे, माझे कार्यकर्ते ठरवतील. तुम्हाला मुडीच्या भांड्यांना माझं काय करायचं राजकारण, तुम्ही तुमच्या पक्षात आहे, तुमचं बघा की.
बरोबर आहे.
माझं कशासाठी तुम्ही सांगताय, तुम्हाला काय नैतिक अधिकार आहे माझं विचारायला? तर एवढंच सांगेन मी बाळासाहेब, उद्याचा विजय हा आमचा निश्चित आहे. शहाजी बापूने कितीही कांगाळी करायचा प्रयत्न केला या शहरातली जनता काय भुलून जाणार नाही. मला एकच दाढ शंका आहे की हे ती काय चौकशी झाली, ही चौकशी ह्यानंच हातापाया पडा करून ती आणली आणि ती टीव्हीवर घ्यायला लावली. तर माझ्याकडे तासभर तपासणी झाली तेव्हा माझ्याकडे कोण पत्रकार नाही आला, मी नाही बोलवलं पत्रकाराला.
तोच विषय बाबा, कारण पहाटेच्या वेळेस एवढं सगळी
पहाटे बिटे नव्हतं काय नव्हतं, एवढं बी नव्हतं काय वेळ त्याचं त्यालाच माहिती आहे.
2-2.5
आता आमच्या या निवडणुकीच्या आघाडीच्या कार्यालयाची तासभर तपासणी झाली, आम्ही नाही सांगितलं कोणाला, मग पत्रकाराला तिथं बोलवता आला असता आम्हाला.
तिथंच तास गेलाय. हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे की.
जे रुटीनमध्ये आहे ते होऊन जाऊ द्या, आमच्याकडे काही चुकीचं असतं तर आमचं येऊ द्या. तू बोलवायचं आपलं तिथे पत्रकार TV9चे पत्रकार तिथे एवढे उशिरा येतात कसे?
प्री प्लॅनिंग असू शकतं.
हा, आणि उगाच पत्रकाराविषयी वेडं वाकडं बोलायचं, पत्रकार अमुक करतात.
काल तसे बोलले बाबा, म्हणजे तुम्ही पैसे देऊन बाईट देता वगैरे, आणि महिलांबद्दल शिवीगाळी झालेली काल सभेमध्ये. काही जणांनी बोलताना, म्हणजे बापू बोलले नाहीत पण इतर काही लोकांनी आज निषेधही केलाय आपल्या कोष्टी समाजातल्या तिथल्या कार्यकर्त्यांनी वगैरे अपशब्द काय वापरले अशाही घटना घडल्या.
अहो, बापूचे कार्यकर्ते म्हणजे बापूसारखेच असायचे घेऊन. महिलांच्या बाबतीमध्ये अपशब्द, शिवराळ भाषा ही या तालुक्याला शोभणारी नाही ना. म्हणून मी सांगितलं या तालुक्याला या तालुक्यातल्या जनतेनं 6 आमदार दिले. राऊत मामासारखा गांधीवादी आमदार दिला, त्यांनी तालुक्याची प्रतिष्ठा राखली.
बरोबर.
माननीय कैलासवासी आमदार माझे वडील काकासाहेब साळुंखे पाटलांनी 2 वर्ष प्रतिनिधित्व केलं.
बरोबर. हो.
दुर्दैवानं ते आमदार असतानाच वारले, त्यांनी तालुक्याला प्रतिष्ठा दिली. भीष्म पितामह माननीय गणपतरावजी देशमुख साहेब 10-11 वेळा निवडून आले, मी त्यांच्याबरोबर काम केलं, त्यांनी प्रतिष्ठा जपली. आज बाबासाहेब 1 वर्ष झाला आमदार आहेत, मध्ये 6 वर्ष मला जिल्ह्यानं आमदार केलं, पण आम्ही प्रतिष्ठा कधी घालवली नाही. परंतु बापू 2 वेळा आमदार झाले. एकदा बापू 5 वर्ष धोंडराम वाघमारे नावाचे मित्र होते, त्यांच्याबरोबर कुठं 5 वर्ष घालवली ती बापूलाच माहिती आहे. ती मला आता सांगायची वेळ येऊ नये.
पण त्याची खूप गुप्तपणे चर्चा होती आबा, म्हणजे फार भयानक गोष्टी आहेत.
ते आता ते आज नाही, बापूचं कॅसेट जर नाही थांबलं तर मी काय गोष्टी राखून ठेवणार आहे.
<laughs> ते राखून ठेवताय का पुढच्या यासाठी?
आणि काल बापून काय सांगितलं भाषणात, आता माझं नाबाचं संपलं, आता पुन्हा आबानं बोलायचं नाही, मी बोलायचं नाही.
बर. नाही, मुलांची शपथ घेतली त्याने, परत युती करणार नाही तुमच्या बरोबर म्हणून.
मी माझ्याकडे युती करा असं मी आजपर्यंत आमदार साहेब होते त्यांच्याकडे सुद्धा गेलो नाही, त्यांचेच प्रस्ताव मला आले.
बर. बर.
शहाजी बापू उभारल्यानंतर शहाजी बापू जवळ्याला आले, हक्कांचा नमस्कार केला, त्यांनी सांगितलं मला मदत करा, म्हणून मदत केली मी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता ही शहाजीबापू म्हणत असतील तर मी काय शहाजीबापू नाही, सगळ्यांनी मिळून करावं हा प्रस्ताव शहाजीबापूंचाच होता, बाबासाहेबांचा होता, माझाही होता, पालकमंत्र्यांनी त्यांना सगळ्यांना सांगितलं होतं.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि मी कुणाला पडले माझ्याशी युती करायची? मुख्यमंत्र्याला जाऊन फक्त विचार जा, मला बोलवलंच कशाला तिथं तुम्ही युती करायला?
हं, हं, हं.
तुम्ही आमदार होता, तुम्ही सत्तेत होता, तुमचा मुख्यमंत्री होता, तुम्ही 5,000 कोटी रुपये खर्च केले होते, मग तुम्हाला दीपक आबाची गरज मुंबईला बोलवायला पाठिंबा द्या म्हणून सांगायला कोणाची होती?
हं. हं.
तुम्ही माझ्या मागं लागलाय, तुम्ही माझ्या पाया पडत होता, माझ्याकडे या युती करा म्हणून.
बरं.
दीपक आबा कधी गेला नाही.
हं, हं. हं.
आज मी सांगतो, मी खुद गब्बर आहे, माझा स्वतःचा पक्ष आहे इथं.
हं. बरोबर आहे.
मी असं कोणा मेहरबानी घेऊन नाही, मी माझ्या कर्तृत्वावर पुढारी आहे.
हो. हं. हं. हं, हं.
माझ्या ऑफिसमध्ये एक बोर्ड आहे, तुम्ही बाळासाहेब जाऊन बघा.
हो, हो.
माणसाने नेहमी खरं बोलावं, म्हणजे आपण काय बोललो हे लक्षात ठेवावं लागत नाही.
हं. हं.
हा बोर्ड माझ्या ऑफिसमध्ये आज पण आहे.
आहे, बरोबर आहे. हो, हो.
आणि उठायचं पत्रकारांनी काही 2 रुपये घेतले म्हणजे, अहो पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारामुळे आपला देश चाललाय, पत्रकारिता ही पवित्र असते.
हं, हं.
हे सुद्धा जर बापूला कळत नसेल तर उगा पत्रकारांच्या संदर्भात त्याबद्दल बोलायचं.
मग ते पत्रकारितेचे विद्यार्थी आहेत असं मला म्हणले, ते पत्रकारिता शिकलेत म्हणतो ते त्यांच्या मुलाखत.
बापूचं शिक्षण फार मोठं आहे, काय तुझ्या शिक्षणाविषयी बापूच्या मी सांगावं? आणि मी खरं सांगू का, मी इतका बी वेळ बापूच्या बाबतीत मी द्यावा असं मला अजिबात वाटत नाही.
हं. नाही आबा, पण एक गोष्ट होती बरं का, या सगळ्या ह्याच्यात तुम्ही तुमच्या दोघांमध्येच फार लागले, बाकीचे राहिलेत बाजूला. बापूंना का राग येतो काय कळत नाही, पत्रकारावर घसरले, बाकीच्या लोकांवर घसरले.
ती त्यालाच माहिती,
मग त्यांचं म्हणणं आहे फक्त माझंच छापा, मी शिवाय देतो सगळ्यांना, माझ्या शिवायबद्दल बाकीचे काय बोलते त्यांचं काय तुम्ही घेऊ नका, असं म्हणणं येत नाही.
ती बापूलाच माहिती, तर मी कसं सांगणार आहे?
बरं आबा, शेवटचा प्रश्न करून संपूया आपण. अगदी एक 4 तासात आता ही प्रचाराची रणधुमाळी संपते, 10 वाजता संपेल. आता आपण जिथं बसलो या सांगोला शहरामध्ये, या सांगोला शहरात परवाच्या दिवशीचा 3 तारखेचा गुलाला तुम्ही दिसाल का?
100%.
बर.
नुसता गुलाल नाही, चांगला हलगी लावून गुलाल आमचा असेल.
बर.
आमचे बनकराबा नगराध्यक्ष हे चांगल्या मतानं निवडून येतील आणि उर्वरित आमचे 23च्या 23 नगरसेवक म्हणजे 24 विरुद्ध 0 होईल असं आम्हाला आमचं मत आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
आणि निश्चितपणानं या ठिकाणी जनतेचा कौल ह्या पद्धतीनं आहे.
बर, ओके. तर मंडळी, हे होते माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील. सांगोल्यातल्या या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपाच्या अनुषंगानं दीपक आबांनी अत्यंत संयमानं आणि प्रसंगी सडेतोडपणे शहाजीबापूंच्या प्रश्नांना टीकेला उत्तरं दिलेली आहेत. आणि 3 तारखेला मतमोजणीनंतर या सांगोला शहरात आम्हीच गुलाल उधळू, प्रसंगी हलग्या वाजवत जल्लोष करू, इतका मोठा आशावाद व्यक्त करत त्यांनी सांगोला शहर विकास आघाडीला बहुमतानं सत्तेवर बसावं असं आवाहन केलेलं. आपण इथंच थांबूया. धन्यवाद.